संजय गायकवाड, छत्रपती संभाजीनगर. सर्वात प्रथम माझ्या फक्त तुझ्यासाठी या चारोळी संग्रहातील एक चारोळी सादर करतो आणि त्यानंतर छोटीशी रचना रचनेला सुरुवात करतो. नजरेतून तुझ्या कळले मला तुझ्या मनातील भाव, नजरेतून कळले तुझ्या मनातील भाव, नजरेतून तुझ्या कळले मला तुझ्या मनातील भाव, माझ्या हृदयाचीही असते फक्त तुझ्याकडेच धाव. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी. सावित्रीबाईने कार्य केले महान, सोसून त्रास दगड माती शेणाचा. सावित्रीबाईने कार्य केले महान, सोसून त्रास दगड माती शेणाचा. जिद्द होती स्त्री शिक्षणाची, दिला दिवा लाविला ज्ञानाचा. स्त्रियांसाठी घेऊन शिक्षणाचा लढा, जीवाचे केले रान. स्त्रियांसाठी घेऊन शिक्षणाचा लढा, जीवाचे केले रान. नाही घेतली माघार, स्त्री प्रगती हेच होते ध्यान. भिडेवाड्यात पुण्याला ज्ञानाचा दिवा लाविला, भिडेवाड्यात पुण्याला ज्ञानाचा दिवा लाविला. ज्योतिबांची घेऊन साथ शिक्षणाचा मळा फुलविला. जिने शिकवले जगायला सन्मानाने मान ताट करून, जिने शिकवले जगायला सन्मानाने मान ताट करून, कसलाही बाळगला नाही भेदभाव, वारसा चालू तिचे स्मरण करून. कसलाही बाळगला नाही भेदभाव, वारसा चालू तिचे स्मरण करून. आम्ही सावित्रीबाईच्या लेकी आम्हा आहे अभिमान, आम्ही सावित्रीबाईच्या लेकी आम्हा आहे अभिमान. आज तिच्यामुळेच अमुचा आहे सन्मान, आज तिच्यामुळेच अमुचा आहे सन्मान. धन्यवाद.